Bhudevi Devotional चॅनेलवर आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिवलीलामृत अध्याय तिसरा, कल्माषपाद कथा, गोकर्ण कथा व चांडाळींचा उद्धार. पश्चिम समुद्राच्या काठावर असलेल्या गोकर्ण क्षेत्री केलेल्या शिवपूजनाने, शिवनामस्मरणाने सर्व पातकातून मुक्ती होते व शिवकृ शिवकृपा प्राप्त होते. जसे कल्माषपाद शापमुक्त झाला, चांडाळीचा रोग मुक्त झाला, भूतबाधा नाहीशी होऊन शिवलोक प्राप्ती झाली, तशीच कृपा या अध्यायाच्या पठणाने श्रवणाने आपणास प्राप्त होते. या अध्याय तिसऱ्यामध्ये पुढीलप्रमाणे कथा आहे. इक्ष्वाकुंश वंशातील मित्रसह राजाने एकदा अरण्यात शिकार करताना एका राक्षसाला ठार मारले. त्या राक्षसाने आपल्या भावाचा वधा वधाचा सूड घेण्याची प्रतिज्ञा केली. तो आचार्याचे रूप घेऊन मित्रसह राजाकडे आला. एकदा पितृपक्षाच्या श्राद्धाच्या दिवशी त्या राक्षसाने अन्नात नरमांस मिसळले. वशिष्ठ मुनी राजाचे कुलगुरू जेवणास आले होते. त्यांनी अन्नात नरमांस असल्याचे पाहून क्रुद्ध झालेल्या वशिष्ठ मुनीने राजा मित्रसह यास तू राक्षस होशील असा शाप दिला. आपल्याला विनाकारण शाप दिला हे पाहून राजा मित्रसहने वशिष्ठांना प्रतिशाप देण्यासाठी शापजल घेतले. परंतु राजाची पत्नी मदयंती राणीने राजाला विनंती केली की गुरुला शिष्याने कदापि शाप देऊ नये, कृपया असे पाप करू नका. राजाने शापजल आपल्याच पायावर टाकले, कारण जर ते जल धर्तीवर पडले असते तर ती वाळवंट झाली असती. शापजल पायावर पडल्यामुळे राजाचे पाय गुडघ्यापर्यंत कल्मषयुक्त झाले. तोच कल्माषपाद जो वशिष्ठ ऋषींच्या शापाने राक्षस झाला. त्याने क्षमा प्रार्थना केल्यानंतर वशिष्ठ म्हणाले, बारा वर्षानंतर परत आपल्या मूळ रूपात येशील. राक्षस भयंकर जंगलात भटकू लागला. एकदा त्याला एक विप्र जोडपे दिसले. त्यांनी त्यातील विप्राला ठार मारले. विप्रपत्नीने मित्रसह राजाला म्हणजेच कल्माषपाद राक्षसाला असे पाप करू नको म्हणून समजावले, परंतु तोपर्यंत त्यांनी विप्राचे प्राण घेतले. विप्रपत्नी सती जाण्यापूर्वी तिनेही राजाला शाप दिला. बारा वर्षानंतर कल्माषपाद वशिष्ठ मुनीच्या शापातून शापमुक्त होऊन मित्रसह राजा तर झाला, परंतु ब्रह्महत्या त्याच्या पाठीशी लागली. राजा राणीने सर्व व्रत, उपवास, यज्ञ, होम, हवन केले तरी ब्रह्महत्याने राजाचा पिच्छा सोडला नाही. तेव्हा तो वनात ऋषी मुनींच्या आश्रमात शोध घेत घेत फिरू लागला. त्यावेळी ऋषी गौतम मुनींची राजास भेट झाली. मित्रसहने आपल्या अडचणीचे निराकरण गौतम ऋषींना मागताच त्यांनी राजाला गोकर्ण क्षेत्री जाण्याचा सल्ला दिला. गोकर्ण क्षेत्रीच रावण, कुंभकर्ण, बिभीषणने तप केले होते. ते आपल्या मातेसह गोकर्ण महाबळेश्वर शिवलिंगाची पूजा करत असत. रावणाने ते शिवलिंग स्वतः महादेवाकडून प्राप्त करून घेतले होते. तो ते दिव्यलिंग लंकेश घेऊन जाणार होता, परंतु विघ्नहर्ता श्री गणेश गोपालक रूप घेऊन ते उचित ठिकाणी स्थापन केले. शौनक मुनींना त्यांच्या शिष्याने प्रार्थना केली की थोडीशी कथा आम्हालाही सांगा. तेव्हा ऋषी शौनक म्हणतात, रावण माता कैकेसी नित्य पंचपीठाचे शिवलिंग करून पूजन करत असे व त्यानंतरच पाणी व अन्न ग्रहण करत असे. तेव्हा रावण म्हणाला, माते, मी लंकेश रावण तुझ्या पूजनासाठी मी मुख्य दिव्य आत्मलिंग स्वतः महादेवांकडून घेऊन येतो. तेव्हा कैलासावर जाऊन रावणाने तप केला. आपले शिर छेदून त्याचा विनयप्रमाणे वापर केला व गायन केले, ज्यास आपण रावण रचित शिवतांडव स्तोत्र नावाने ओळखतो. महादेव यांनी प्रसन्न होऊन मुख्य आत्मलिंग रावणाला देताच माता पार्वतीने प्रभू नारायण यांना रक्षणासाठी प्रार्थना केली. नारायण यांनी विप्राचे रूप घेतले व रावणास विचारले, अशी भद्रकाली ललना कोठून आणली? रावण म्हणाला, सदाशिव कधीच असे करणार नाही. असे म्हणून त्याने मुख पाहताच त्याला भद्रकाली रूप दिसले व त्याने ते मुख्य दिव्य आत्मलिंग तेथेच भयभीत होऊन ठेवले. महादेव यांनी रावणास सावधान केले होते की हे मदी कोठेही ठेवशील तर तिथेच त्याची स्थापना होईल. त्याप्रमाणेच तिथे माता भद्रकालीची स्थापना झाली. रावण परत महादेव यांच्याकडे गेला असता यावेळी महादेव यांनी त्याला दिव्य लिंग दिले. सर्वांनी श्री गणेश यांना या विघ्नातून मुक्तीसाठी पुकारले असता गणेशने गोपबालकाचे रूप घेतले व गायी राखत तो चालला असताना रावणाने त्यास म्हणले, हे दिव्यलिंग मी येईपर्यंत तुझ्याकडे असू दे. गोपबाल म्हणाला, माझ्या गायी जर पळाल्या तर? रावण म्हणतो, मी क्षणाचा विलंब न करता तू आवाज देताच येईल. परंतु पाखंडी याचे कुमत जसे संपत नाही त्याप्रमाणेच रावणाचे झाले. गोपबाल त्रिवार आवाज देऊन दिव्यलिंग खाली ठेवतो व आपल्या गायींसह पळतो. परंतु रावण याने याने एक गायीचा कर्ण पकडला. तेच गोकर्ण महाबळेश्वर, ज्याच्या पूजनाने अनंत पुण्य मिळते. याप्रमाणे शौनक मुनींनी आपल्या शिष्यांना कथा सांगितली. गौतम मुनींनी अशा पवित्र स्थानी मित्रसह राजास जाऊन शिवपूजन करण्यास सांगितले. गोकर्ण महाबळेश्वर येथे उमामहेश्वर ओंकार रूपात राहतात, ज्यास साक्षात भूकैलास भूकैलासचेच प्रतिरूप प्रमाणे मानले जाते. तसेच या संदर्भात गौतम ऋषींनी राजाला एक अत्यंत पापी चांडाळणीची गोष्ट सांगितली व ती चांडाळणी गोकर्ण क्षेत्री शिवलिंग पूजनाने कशी उद्धरून गेली ही उद्बोधक कथा सांगितली. गोकर्ण क्षेत्री शिवलिंग पूजनाने कल्माषपाद मित्रसह राजा पापमुक्त झाला. त्याला दिव्य देह प्राप्त झाला. तोही शिवपदाला गेला. पापी चांडाळणीची भूतबाधा जाऊन तिलाही शिवलोक प्राप्ती झाली. याचप्रमाणे आपल्या सर्वांचे कल्याण हो हीच ओम नमः शिवाय चरणी प्रार्थना. हर हर महादेव. Bhudevi Devotional चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. हर हर महादेव.